Amravati महानगरपालिकेतर्फे व पोलीस विभागाचे सहकार्याने संयुक्तिक कार्यवाही एकोणवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी रात्री बारा वाजता करण्यात आली. शहराच्या मुख्य चौकात उघड्यावर बस्तान मांडून उपद्रव घालणाऱ्या पारधी बांधवांवर मंगळवारी रात्री बारा वाजता कार्यवाही करण्यात आली. महापालिकेचे पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करून ताब्यात घेतलेल्या पारधी बांधवांना त्यांच्या बेड्यावर नेऊन सोडण्यात आले. यात अंदाजे पंचवीस ते तीस पारधी समाजाच्या महिला व पुरुषांचा समावेश होता. सदर कार्यवाही अमरावती शहरातील राजकमल चौक, श्याम चौक, जयस्तंभ चौक, तहसील कार्यालय, नेहरू मैदान, राजापेठ उड्डाण परिसरातील या ठिकाणी करण्यात आली. सदर कार्यवाही सिटी कोतवाली व राजापेठ पोलीस स्टेशन आणि अतिक्रमण निर्मूलन पथकाने यांच्यातर्फे संयुक्तपणे कार्यवाही केली आहे. सदर कारवाई ही निरंतर सुरू राहील असे अतिक्रमण पथक प्रमुख अजय बन्सेले यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.